हम सब हमार युनियन हम मला एकजुटीचा प्रणितीताई आप आगे बढ़ो, प्रणितीताई आप आगे बढ़ो, सरलाताई आप आगे बढ़ो. सरला उपमुख्यमंत्री, महिला बाल कल्याण मंत्री, अर्थमंत्री, अर्थमंत्री, महिला बाल कल्याण मंत्री, अरे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री.
अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांचा खूप मोठा मानधनवाढीचा प्रश्न आहे. अधिवेशनात पण मांडला, पण तरी हे सरकार काही करायला तयार नाही. अंगणवाडी सेविका गेले 1.5 महिना ह्या अंगणवाडीला कुलूप ठोकून आहेत, पण सरकारला काही पडलं नाही आहे. जरी मुलांना शिक्षण मिळालं नाही किंवा जरी मुलं वाऱ्यावर राहिलीत किंवा ह्या महिला जरी वाऱ्यावर राहिल्या तरी सरकारला काही पडलं नाही आहे. हा आपल्या देशाचा, Maharashtra चा कणा आहे अंगणवाडी सेविका, आणि त्यांच्याकडे एवढ्या मोठ्या पद्धतीत दुर्लक्षित जर होत असेल तर ह्या सरकारचं म्हणजे त्यांना निगरगट बोलावं का काय बोलावं हा प्रश्न माझ्या मनात येतो. तुम्ही महिलांकडे जर दुर्लक्षित करत असाल, महिलांवर अत्याचार करत असाल आणि ह्या महिलांचं जर मानधन वाढ करत नसाल, पण इतर गोष्टीत सत्ता कशी ठेवायची, एका रात्रीत सत्ता कशी खेचून आणायची, 50 खोक्यांचा वापर कसा करून लोकांवर दबाव कसा आणायचा ह्यावरच जास्त लक्ष केंद्रित करतायत. पण जे आपले शेतकरी असतील, महिला असतील, अंगणवाडी सेविका असतील, त्यांचे जे तळागाळातले प्रश्न आहेत हे सरकार सोडवताना दिसत नाही आहे. हे फक्त काही ठराविक लोकांचं, ठेकेदारांचं सरकार आहे आणि जे तळागाळातले जे खरं कष्ट करणारी ह्या महिला आहेत, मग इलेक्शनच्या वेळेस ह्यांची ड्युटी करून घेतात, पण ह्यांचे जेव्हा विषय होतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्षित केलं असतं. त्यासाठी आजचा मेळावा सावित्रीबाईंच्या जयंतीनिमित्त आज आहेच, पण ह्यापुढे ह्यांचं आंदोलन अजून तीव्र होणार आहे आणि आम्ही सगळे ह्या महिलांच्या सोबत शेवटपर्यंत.
बोल देता है ना. अरे इस मुख्यमंत्री पे, अरे इस जोर से बोल, ताली बजा के जोर से बोल, सीना तान के, अरे बैनर लेके, अरे बैनर लेके, अरे इस शासन पे, शासन प्रशासन पे, अरे जोर से बोल और जोर से.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.